सालेकरी पाछापूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथील शेतकरी पुरंदास धर्मा व्हनखंडे यांच्या पिकाचे मोठे नुकसान. बांध गेला वाहून, शेतकऱ्याचे 2.5 ते 3 लाखाचे झाले नुकसान. सालेकरी पाछापूर, तालुका जत, जिल्हा सांगली येथे गेल्या 2 दिवसात पडलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्याचे प्रचंड मोठे नुकसान झाले असून सालेकरी पाछापूर येथील वर्ग नंबर 2, गट नंबर 25 ही शेतकऱ्याची जमीन आहे. 18/9/2025 रोजी दुपारी 1 वाजता व रात्रीच्या वेळी अतिवृष्टी पावसामुळे गट नंबर 25 या जमिनीमध्ये तीन बांध फुटून माती वाहून जाऊन शेतीचे व 3 एकर पिकाचे मोठे नुकसान झाले. तसेच सोलर कंपनीचे सोलर पंप स्थापित केले होते, ते सोलर पॅनल पाण्याच्या प्रवाहाने खाली उकडून पडले आहे. सोलर प्लेट फुटले असून सौर ऊर्जा सोलरचे मोठे नुकसान झाले असून शेतीचे व पिकाचे आणि सोलर पंपचे मोठे नुकसान झाले असून 2.5 ते 3 लाखाचे नुकसान या ठिकाणी झाले असून प्रशासनाने तातडीने सालेकरी पाछापूर या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन पंचनामे करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी या शेतकऱ्यांनी TV1 मराठीशी बोलताना केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.